आपल्या फ्रायडेच्या क्यू एन ए सेशनमध्ये काही क्वेश्चन्स मला मेसेजमध्ये पण आले होते. त्यातला एक क्वेश्चन असा होता की थर्टी बाय थर्टी या रूलचा वापर करून आपण सेव्हिंग कशी करू शकतो. तर मला वाटतं त्यांचा एक्झॅक्ट क्वेश्चन असा होता की thirty by thirty by thirty by ten या रूलचा वापर करून आपण पर्सनल फायनान्स कसा मॅनेज करू शकतो. तर हा जो रूल आहे ना, तो बेसिकली आपल्याला आपलं इन्कम मॅनेज करायला मदत करतो. तुमच्या इन्कमचे जे थर्टी पर्सेंट अमाऊंट आहे ना, ती अमाऊंट नेहमी तुमच्या घराचा रेंट, तुमचं जर का होम लोन चालू असेल तर त्याचा ई एम आय किंवा अदर कुठलेही तुमचे ई एम आय चालू असतील ना, त्या ई एम आय साठी गेला पाहिजे. इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे, लोनच्या स्वरूपामध्ये तुम्ही जे काही व्यवहार केले असतील ना, त्याचे सगळे जे रिपेमेंट आहेत ना, ते या थर्टी पर्सेंटच्या ब्रॅकेटमध्येच झाले पाहिजेत. ते तुमचं क्रेडिट कार्डचं बिल असो, पर्सनल लोन असो, होम लोन असो, वॉट सगळे लोन्स या थर्टी पर्सेंटमध्ये कव्हर झाले पाहिजे. त्यानंतरच्या थर्टी पर्सेंटमध्ये तुम्हाला तुमचे डे टू डे एक्सपेन्सेस करायचे, जसं तुमचं ग्रोसरी बिल आहे, इलेक्ट्रिसिटी बिल आहे, वॉटर बिल आहे, पेट्रोलचे खर्च आहे, तुमचे मंथली काही औषध गोळ्या वगैरे असतील, तर या सगळ्या गोष्टी ज्या डे टू डे लाईफमध्ये तुम्हाला लागतात ना, ते सगळे एक्सपेन्सेस तुमच्या थर्टी पर्सेंटच्या आतमध्ये झाले पाहिजेत पुढच्या. त्यानंतरच्या थर्टी पर्सेंटमध्ये तुम्हाला तुमच्या फ्युचरमधल्या रिस्क मॅनेज करायचे, प्लस इन्व्हेस्टमेंट करायचे.